हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.
की नाही का मी आमदार झाल्याशिवाय राहणार नाही मुलुंडचा, हे तुम्हाला मी जाहीर सांगत आहे.
तुम्ही ज्या विश्वासानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय त्याच विश्वासाला कुठेही तडा न जाता तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत हे दाखवण्यासाठी आज ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही घेतलेला निर्णय हा तुम्हाला कधीही वाटणार नाही मी चुकीचा निर्णय घेतलाय. तुम्हाला वाटेल की मी जो निर्णय घेतलाय तो माझ्या भविष्यासाठी, माझ्या मुलुंडसाठी हा योग्य निर्णय आहे. तो निर्णय तुम्हाला भविष्यकाळामध्ये योग्य करून सुद्धा दाखवायचा आहे. सिद्धार्थ, भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसची तुमच्यावरती एक मोठी जबाबदारी पडणार आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्यावर एक वेगळी जबाबदारी पक्ष संघटनेची पडणार आहे. ती सुद्धा जबाबदारी तुम्हाला यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडावी लागेल. मी आजच पद जाहीर करत नाही, कारण दादांच्या उपस्थितीमध्ये ते आपल्याला करायचं असल्यामुळं ते आता मी या ठिकाणी जाहीर करत नाही. पण मी मुलुंडकरांना विश्वास देऊ इच्छितो की Siddharth Mokalला आम्ही मोकळं सोडणार नाही. त्याच्यावरती चांगली जबाबदारी देऊन भविष्य काळामध्ये इथं जी कामं राहिलेली आहेत, इथं जी पक्ष संघटना वाढीचं काम आहे ते आपल्याला चांगल्या ताकदीनं करायचं आहे.
शिवला मानणारा वर्ग, भीमाला मानणारा वर्ग, त्याचबरोबर आजचे आयोजक Siddharth Mokal यांना मानणारा जो वर्ग ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांना माझी एक विनंती असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आजचा कार्यक्रम, आजचा हा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम जोरदार पार पडतोय.
सांगून आलोया थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा, तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा, जोश धग धगता अंग.
या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. मनापासून मी सिद्धार्थीचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि महापुरुषांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज सिद्धार्थने हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला संयुक्त जयंती महोत्सवच्या निमित्ताने दोन्ही महापुरुषांना आणि आज मातृदिन असल्यामुळं मातृदिनाच्याही मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
युवांची शान कोणे, शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, अरे आपलं सरकार कोणे.